आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोल्यात लाडक्या बहिणीसाठी समिती गठीत. अध्यक्षपदी आमदार शहाजीबापू पाटील, समितीत 11 जणांचा समावेश, दोघांचा अशासकीय सदस्यपदी निवड. सांगोला तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुलभ करण्यासाठी महायुतीचे सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. ही योजना प्रभावीपणे आणि पारदर्शक राबवण्यावर सरकारचा भर असून शासन स्तरावर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय सचिवांना घेऊन समिती नेमण्यात आली आहे. विधानसभा मतदार क्षेत्रात महिला भगिनीच्या अडचणीचा निपटारा होणार असून या समितीच्या अध्यक्षपदी आमदार शहाजीबापू पाटील तर सचिवपदी तहसीलदार संतोष कणसे यांची नियुक्ती केली आहे. तसेच अशासकीय सदस्यपदी डॉक्टर पियुष साळुंके पाटील आणि शिवाजीराव गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवताना महिला भगिनींना सहजासहजी या योजनेचा लाभ मिळावा म्हणून शासनाकडून नवनवीन बदल केले जात आहेत. आता या योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी तसेच ही योजना प्रभावी व सुलभतेने राबवण्यासाठी शासनाने काही बदल केले आहेत. महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने नवा शासन निर्णय जारी करण्यात आला असून आता विधानसभा क्षेत्रनिहाय समिती नेमण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे विधानसभा मतदार क्षेत्राचा महिला भगिनींना अडचणीचा निपटारा होणार असून अशासकीय सदस्याचाही या समितीत समावेश केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी सांगोल्यात समिती गठीत करण्यात आली असून या समितीच्या अध्यक्षपदी आमदार शहाजीबापू पाटील तर सदस्य सचिवपदी तहसीलदार संतोष कणसे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच सदस्यपदी मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी, गट विकास अधिकारी आनंद लोकरे, समाज कल्याण सहाय्यक महेश जाधव, सहाय्यक प्रकल्प अधिकारी बालविकास प्रकल्प अधिकारी अभिजित मोलाने, अंगणवाडी पर्यवेक्षिका श्रीमती राजश्री जंबेनाळ, संरक्षण अधिकारी कनिष्ठ चव्हाण तर अशासकीयपदी डॉक्टर पियुष साळुंके पाटील व शिवाजीराव गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. Shubham Aivale, TV 7 news, Sangola.